गोपाल कृष्ण भगवान की जय. आपली जी हर कामना आहे तो भगवंत जाणतो, ईश्वर जाणतो. तेव्हा ते श्लोकात सांगतात, त्रिविद्यामा सोमपाहा पूत पापा यज्ञरिष्टवा स्वर्गती प्र पार्थयन्ते ते पुण्यमासाद्य सुरेंद्र लोक मशंती दिव्यानी दिवी देवभोगान. भगवंत म्हणतात की जो माझं भजन करतो त्याने जर स्वर्गाची कामना केली तर तो स्वर्गाला जातो आणि भगवंत सुद्धा त्याला तसाच तसंच फळ देतात. अर्थात सारं काही परमात्मा आहे आणि ते सुलभ आहे, सुलभ आणि सोपे रे.